मी Ravi Rankhamb, वृक्षमित्र. आज चैतन्यनगर रोड इथे एक झाड आहे आवळ्याचं. तर मॅडम, येरावर मॅडम आणि त्यांचे मिस्टर याला रोज पाणी टाकतात आणि ह्या फुटपाथवर सुद्धा झाडी आहेत. तर वृक्षमित्र म्हणून ह्या एरियातल्या नागरिकामध्ये फक्त आता सर आणि त्यांच्या मिसेस पाणी टाकतात. पाहू शकता, जर प्रत्येकाने असे झाडं आम्ही लावलेले किंवा त्यांनी लावले, कोणी लावलेले असो, असे जगवले प्रत्येक एरियामध्ये तर झाडं जगतील. सर, परिचय द्या सर, काय काय परिचय आपला?
शंकर येरावार, मी BSNL, retired BSNL deputy engineer आहे.
आणि मॅडम?
House wife आहे.
वर्षा शंकर येरावार.
तर असे आदर्श जोडपे आपल्यासोबत आहेत आणि असं खूप छान वाटलं. तर प्रत्येक नांदेडकरांना आव्हान आहे की आपल्या एरियामधले झाडे आणि याला ट्री गार्ड वृक्षमित्र टीम, आमचे सर्वासर्व संतोष मुगटकर सर यांच्या टीमद्वारे, म्हणजे आमच्या टीमद्वारे आम्ही याला उद्या ट्री गार्ड करतोय. बघू शकता. धन्यवाद.
लगेच टाकून बांबू खड्डा करून.
हे थोडं बघा रे, थोडं आळा टाईप करा ना पाणी.
आपले पहिले करून टाक.
हा, म्हणून तर म्हणतो
गोल पाणी.
थोडं पाणी आलं का?
हे आणावं लागतं पेवर्स आहेत.
आहे आहे ना,
त्याला वाढवायचं काय लागतं ते जरा सांगा आम्हाला.
काय नाही, पाणी टाकायचं उन्हाळ्यात दोन टाईम.
पाणी रेग्युलर टाकते.
पाणी थोडं वर झालं आता काही करत नाही. त्याला पाण्याची आहे आता उन्हाळ्यामध्ये.
हो ना.
काय सरळ लावा.
सरळ झाड येते.
सरळ झाड आहे ते लावाच लागेल.
भाऊ, त्या दिवशी आलं तर सगळे पानं खाल्लं होतं का नाही? आता असं आलं पाणी की लगेच खाऊन टाकलं जनावर.
हा, तेच तर आहे. चांगलं घे.
तुम्ही मुगटकर का भैया?
नाही नाही, हे आमचे सदस्यच आहे.
असं आहे का?
हे गायकवाड साहेब.
हे नवीन पान आले हे वाले.
हा, खाल्ले होते ते.
हा, अहो येऊच ते लागेल का, आले की खायला लागले ते. हुशारनं घाला आधी मध्ये. झाड पेलावं लागतं त्याला.
गेल्या 2 दिवसापासून ह्या झाडाला मी गार्ड करण्याचा प्रयत्न चालू होता. काही वैयक्तिक कारणामुळे 2 दिवस लेट झाले, पण आता आज योग आलाय आणि काम 99% संपत आलंय. बघू शकता, येरावार साहेबामुळे या झाडाला आज जीवनदान भेटले, कारण कालच बकरीने याच्या पाला खाल्ला होता म्हणे. आणि आम्ही आमचे संतोष मुगटकर सर यांच्या आदेशावरून आज आम्ही कामाला लागलो. आमचे सदस्य एक्झिक्युटिव्ह अवस्थी साहेब आणि गायकवाड साहेब हे बी आलेले आहेत आणि मी Ravi Rankhamb सर्वांचा व्हिडिओ घेत आहे. आणि हे ट्री गार्ड आता थोडक्यात या क्षणी लागणार आहे आणि हे झाड त्याला वाढण्यास ह्या ट्री गार्डची मदत लागणार आहे. भटकी जनावरे आता काही याचा पाला खाणार नाहीत. चला.
इकडे चालू हे नाही ह्या बाजूला करा. हां, करा करा. इकडून इकडून ह्या बाजूला. हां, खालून करा. लूज केलं की त्याला हात लावून उचलावं लागेल पलीकडे. ते आडवं आहे, ते उभं आहे.
त्याला आता हे करा, त्याला तुम्ही काय करा, त्याला उचला, असं हे करा फक्त.
एक जण हाताने उचलावं लागलं तरी ह्याला उचलायचं.
याला उचला, त्याला हे करा, उचला हा, एकाला उचला.
याला का?
हात काढ, हातात चिमटी बसल.
थांबा थांबा, हात पण काढा.
असं करू ना.
हाताने एकदम नाही, इकडल्याला लूज करा तुम्ही.
नाही, याला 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 उचला, याला लूज करा.
याला लूज करा म्हणजे ते हाताने उचलायचं.
हा, याला उचला, याला उचला.
याला थोडं उचला म्हणजे ते बाहेर. हा,
फायनली आमचं ट्री गार्ड पूर्ण झालेला आहे, पाहू शकता. चैतन्यनगर रोड, एकदंत हॉस्पिटल इथे आम्ही आज बांबूचा ट्री गार्ड केलं आहे. श्री संतोष मुगटकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आज ट्री गार्ड बसवलं आहे. आमचे वृक्ष मित्र ज्येष्ठ अवस्थी साहेब, एक्झिक्युटिव्ह इरिगेशन, त्यानंतर आमचे मित्र गायकवाड साहेब हे बी सदस्य आहे. मी Ravi Rankhamb, मी एक सदस्य वृक्षमित्र. अशा तऱ्हेने आम्ही आता हे ट्री गार्ड पूर्ण केलेलं आहे. चला, ओके. आज चैतन्यनगर एकदंत हॉस्पिटल याच्या समोर येरावार साहेबांनी आम्हाला हे आवळ्याचे झाड 2 दिवसाखाली सांगितले होते. आमचे सर्वासर्वे संतोष मुगटकर सर, वृक्षमित्र फाउंडेशनचे अध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे ज्येष्ठ नागरिक, आमचे वृक्षमित्र अवस्थी साहेब, एक्झिक्युटिव्ह इरिगेशन SC हे इथे उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे वृक्षमित्र यांनी हे गार्ड ह्या झाडासाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि आमचे स्नेही गायकवाड साहेब हे बी होते आणि मी वृक्षमित्र Ravi Rankhamb. धन्यवाद.